दर्शनाला आल्या ग बाई, केंबावरली आंबा ग बाई, आंबाबाई ग बाई, तुझ्या दर्शनाला आलू ग बाई, दर्शन ग पावेला बाई, तुझा दर्शन पावेला बाई.
कहाँ से आए आप? धर्मपुर से आए क्या? इतनी दूर? नमस्कार मित्रांनो, मी arun Gaikwad तुमचं gavran viral या चॅनलवर स्वागत करत आहे. नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो मी. आपण चाललो आहे केम या डोंगरावरती. जे वरच्या टोकावर दिसतं ते केम देवीचं मंदिर आहे. केम हे पर्वत नाशिकपासून 80 ते 90 किलोमीटर अंतरावर आहे आणि हे डोंगर आहे सुरगाणा तालुक्यात. सुरगाणा तालुक्यातील हे एक म्हणजे सर्वात मोठं पर्वत आहे आणि त्या पर्वतावर केम देवीचं मंदिर आहे. की वरती पाण्याची वगैरे सोय नसल्यामुळे तुम्हाला पाणी बॉटल वगैरे आणि इतर काही साहित्य असेल ते सोबतच घेऊन जावं लागेल, कारण की वरती काहीच नाही. आम्ही पण निघालो, आम्ही पण बॉटल वगैरे घेतल्या. मी तिघं मित्र गेलो, म्हणजे विनोद आहे आणि पुंडलिक पण आहे. झालं म्हटलं आता नवरात्र पण चालू आहे आणि मस्तपैकी आपण देवीचं दर्शन पण घेऊ. त्या दिशेने जाताना तो जो नजारा होता तो अप्रतिम होता. एखाद्या उंच ठिकाणावर जातो, तिथून जेव्हा आजूबाजूचं जे आपल्याला दिसतं छान वाटतं, एकदम बघायला सुंदर वाटतं. पर्वताची उंची ही समुद्र सपाटीपासून साधारण 900 ते 1000 मीटर एवढी आहे. आपण बघतो हा केम डोंगर, तर हा केम डोंगर आहे तो सह्याद्रीच्या डोंगररांगातील शेवटचं टोक म्हणून ओळखला जातो. पण तुम्ही बघितलं तर मग सर्व साईडचे गडकिल्ले वगैरे दिसतात, म्हणजे जसं हातगड, आयवंत किल्ला, saptshrungi देवीचं डोंगर, तवल्या डोंगर, असे अनेक सह्याद्रीचे गड किल्ले इथून दिसतात.
तर या पर्वतावर मोठमोठ्या नद्यांचा उगम झालेला आहे, जसे की नार, पार, अंबिका, वाजडी या नद्यांचं उगमस्थान म्हणजे केम डोंगर हे आहे. बाबा, तुमचं रोजचं येणं जाणं आहे का वरती?
रोजचा एक दिवस आडा नाही.
एक रोजचं वरती यायचं.
हा हा,
हां, पाऊस वगैरे पावसामध्ये
पावसात तरी आता हे पाय कागद यायची आत पण वरून.
हां हां, गोंगडा वगैरे घेऊन सोबत वगैरे.
हा
आणि पण मग सटकत असेल ना, सटकत असेल ना उतरताना वगैरे चिखल वगैरे?
हा, नाही नाही, सारा दांड मस्त आहे ना.
हां का?
हा, तरी इकडे
हां. आणि मी काय म्हणतो बाबा, आता या समजा या झाडं आहेत, या कोणतीही झाडं आहेत, कारवी आहेत का या?
कारवी. हा,
आणि या कशाला वापरता, म्हणजे इकडं काही कशासाठी वापरता?
इकडे नेते ना हे कांद्याला चाळ्याला नेते आहे.
हां हां हां
आणि इकडे ते घेवडं काय केलं ना मग ते वाढवते आणि मग ते कारवी खोसून देते आहे त्याला, ती झाड वाढवायचं.
हां हां. आणि समजा इकडं औषध वनस्पती पण भरपूर आहेत का?
आणि ते औषधागंज हे इकडं हे डोंगरात कापाटात औषधा लई लांबून लांबून येते ना.
हां हां हां. आणि दीपावलीच्या वेळेस यात्रा कधी असते, म्हणजे कोणत्या दिवशी असते? हां
3 दिवस राहते, अगदी जत्रा फुल राहते.
हां हां. भाऊबीजेला पण राहत आहे का?
हा हा,
हां हां. आणि लोक कुठून कुठून येतात मग म्हणजे?
लोक म्हणजे लांबून येतं. तुम्ही पाहायचा गाड्या पाहायच्या, गाडी सगळे रोडाला गाडी गाडी रोडसारखी येते.
हां हां हां. आणि बाबा, या म्हणजे केमच्या डोंगरातून तशा पाहिजे तर भरपूर नद्या उगम पावले, ते नद्यांचे नाव माहिती आहे तुम्हाला?
आपले नारपार
धन्यवाद बाबा, खूप खूप आभार आहे तुमचा, तुम्ही माहिती दिल्याबद्दल. आणि दोनच बैल आहेत का तुमची?
दोनच.
दोनच का?
हा.
बरं बरं, चालेल, ठीक आहे, चला. तर आपण आजोबांकडून पण भरपूर सारी माहिती घेतली, आपण त्यांच्याशी थोडी बातचीत पण केली आणि त्यांना थोडंसं म्हणजे आमच्याकडे बिस्किट वगैरे होते ते दिले. तर ही जी सपाटी दिसते, तर या सपाटीवरच दीपावलीच्या वेळेस यात्रा भरते. आणि दीपावलीच्या वेळेस म्हणजे असं 3 ते 4 दिवस इथे यात्रा भरते. पासून वरती 200 ते 300 मीटर एवढं अंतर आहे. इथून आम्हाला परत वरती चढून जावं लागेल. मी मध्ये एका ठिकाणी थांबलो. म्हटलं आता सकाळपासून आम्ही काही खाल्लेलं नव्हतं, जेवण वगैरे केलं नव्हतं, घरून असेच निघालो होतो. तर मग आम्ही सोबत थोडंसं चिवडा वगैरे काही एक पाणी बॉटल, काकडे वगैरे असं काहीतरी काही घेऊन आलो होतो. चहा पण आणला होता सोबत. तर मग आम्ही एका ठिकाणी थांबलो, बसलो. म्हटलं आता थोडंसं काहीतरी नाश्ता करून घेऊ, ऊन पण भरपूर होतं. मग थोडंसं सावलीमध्ये एका ठिकाणी बसलो, तिघांनी पण थोडं थोडं नाश्ता केला आणि थोडंसं बसल्यानंतर आम्ही परत मंदिराच्या दिशेने निघालो.
डोंगरावर औषधी वनस्पती पण भरपूर आहेत. बोलले नाही का कारवीचे झाडं वगैरे, तर मग हे सर्व दिसत आहे. आपण ज्या रस्त्याने चालू आहे त्याच्या आजूबाजूला सर्व कारवीचे झाडच आहेत. मंदिराजवळ गेल्यानंतर म्हटलं चला आता आपण काही फुलं वगैरे तर काही आणले नव्हते, फक्त आमच्याकडं नारळ वगैरे अगरबत्ती वगैरे घेऊन आलो होतो आम्ही सोबत. पण मग फुलं नसल्यामुळं आजूबाजूला तर भरपूर फुलं होते, म्हणजे फुलं आणायची गरजच नाही. मग आम्ही तिथे जरा टिवऱ्याची झाडं वगैरे होते, तर मग ते फुलं वगैरे विनोद आणि मी तोडले. म्हटलं चला इतरे फुलं घेऊन जाऊ. मग नंतर आम्ही मंदिरात दर्शनासाठी गेलो आणि ते फुलं वगैरे वाहून देवीचं दर्शन घेतलं, मनसोक्त दर्शन घेतलं आणि खूप वेळ बसलो आम्ही मंदिरामध्ये. आणि वरती मंदिरात असं गेल्यावर असं वाटत नव्हतं की एकदम म्हणजे असं बाहेर इतकं ऊन होतं, पण मग तिथं इतका गारवा होता मध्ये आणि मूर्ती बघूनच प्रसन्न वाटलं आम्हाला. आणि दोन मूर्त्या होत्या तिथं, एक जुनी मूर्ती होती आणि एक आता नवीन मूर्ती आहे तिथं.
केंबाची ग बाई, केंबाची ग बाई, तुझ्या दर्शनाला आले ग बाई. केंबावरली आंबा ग बाई, तुझ्या दर्शनाला आले ग बाई. केंबाच्या ग आंबा ग बाई, तुझ्या दर्शनाला आले ग बाई. दर्शन ग घेऊ ग बाई, तुला दर्शन पाविल ग बाई, तुला दर्शन ग पाविल ग बाई. सी केंबावरली आंबा ग बाई, केंबावरली.
तर मित्रांनो आज होतो आपण केमच्या डोंगरावर. तर आपण आलो मस्तपैकी, माझ्यासोबत विनोद होता, पुंडलिक होतं, दोघे पण मित्र होते माझ्यासोबत. आणि आज आम्ही तिघंजणं वरती गेलो होतो डोंगरावर, म्हणजे रेणुका मातेच्या दर्शनाला. हे आहे केमचं डोंगर आणि केमच्या डोंगरावर आपण वरतीपर्यंत गेलो, दर्शन वगैरे घेतलं. तर मित्रांनो तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलाच असेल, तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
केम डोंगरावर येण्याची माझी जी इच्छा होती ती आज खरोखर पूर्ण झाली. देवीचं दर्शन झालं. निसर्गाच्या सानिध्यात येण्याचा जो प्रवास होता खरंच खूप छान वाटलं. देवीचं दर्शन झालं, मन भरून गेलं. धन्यवाद. तुम्ही पण या.
सुंदर वातावरण दिसतंय. आता आम्ही दर्शन घेऊन चाललेलो आहे, खालच्या दिशेने चाललेलो आहे. तरी एकदा आमच्या चॅनलला लाईक करा. धन्यवाद.